नर्मदे हर. भट्यांवरून सियाराम बाबा, तिथून आम्ही आलो लेपावरून. आता लेपावरून आम्ही निघालो वेदांतला. वेदांत आहे आता 8 किलोमीटर. आता आमची झाली आहे सगळ्यांची पूजा झालेली आहे. बाकी जण गेले, थोडे राहिलेत आता लोक, बरेच जण गेलेत आहेत, थोडे राहिलेत आहेत. थंडी खूप आहे आज, थंडीमुळे काही जण उशिरा घेतात, तरीसुद्धा तो रस्ता पार करतात. काही जण फास्ट चालतात, काही जण स्लो चालतात. मध्ये थोडंसं 3 किलोमीटर झालं की आराम करतात आणि जातात पुढं. परिक्रमा करतात. पण परिक्रमा करण्यासाठी जी शक्ती असते, ऊर्जा मिळते, ते नर्मदा मैयाकडून मिळते. प्रत्येक ठिकाणी जाईल तिथे नर्मदा मैया आमच्या सोबतच आहे. त्यामुळे आम्हाला कशाचीही चिंता नाही, भय नाही, काय नाही. चेहऱ्यावर जरी आमच्या उदासी दिसली असेल तरी आम्ही उत्साही आहे आणि चालण्यासाठी आमची तयारी आहे. माझा मुलगा म्हणतो I am fit. खरंच I am fit आहे. आम्ही सर्वजण आम्ही तेच म्हणतो, I am fit. तर आम्ही चालत राहतो आणि नर्मदा परिक्रमा पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत आहोत आणि करणार आहे. तर सर्वांनी आमच्यासाठी स्वामी समर्थाकडे आपल्या तिकडे प्रार्थना करा की माझी परिक्रमा पूर्ण होऊ दे. नर्मदे हर.